उमराणे परिसरात राष्ट्रीय महामार्गावर दारूने भरलेला पिकअप पलटी. सविस्तर वृत्त. दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी दारूच्या बॉक्सने भरलेला पिकअप क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही अठ्याहत्तर चाळीस हा नाशिक शिंदे पळसे येथून सौंदाणे तसेच कवडाणे येथे डिलिव्हरीसाठी जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील उमराणे परिसरातील नितूज हॉटेलच्या जवळील कांद्याच्या शेडसमोर सायंकाळी सात वाजेच्या सुमारास हा पिकअप पलटी झाला. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे समजत आहे. चालक ज्ञानेश्वर जाधव वय वर्ष पंचवीस राहणार हिरावाडी व साथीदार संजय विठोबा पगार व शिवनाथ तुंगार यांना किरकोळ दुखापत झाली असून ते सुखरूप आहेत. पिकअप उलटल्याने बॉक्समधील दारूच्या बॉक्स फुटले व त्यातील देशी दारू टँगो बियरच्या बाटल्या विखुरल्या गेल्या, तर बऱ्याच प्रमाणात बॉटल फुटल्या असून वाहनाचे व मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती सोमा कंपनीला मिळताच पेट्रोलियम कर्मचारी रुग्णवाहिका क्रेन घेऊन मदतीला हजर झाले. तर सदर परिसरातून पिकअप बोलावत दारूचे बॉक्स व विखुरलेला माल भरत असताना तातडीने देवळा पोलीस स्टेशनचे पी एस आय गुजर साहेब, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, योगेश जामदार व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास देवळा पोलीस करीत आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.